नमस्कार मंडळी, चला तर माझ्यासोबत फिरायला, ते पण आपल्या चैतन्य कृषी पर्यटन, ते म्हणजे मुक्काम पोस्ट डिस्कळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा. एक दिवस निसर्गाच्या सानिध्यात. एक म्हणजे की गाडी पार्किंगचं टेन्शन नाही. ते कसं काय? कारण गाडी झाडांच्या गर्द सावलीत उभी, मग काय तापण्याचं पण टेन्शन नाही बाबा. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असं हे चैतन्य कृषी पर्यटन. पुढे येताच मी आले शेततळ्याकडे, कारण की मला खूप आवडतं ते म्हणजे पाण्याचे भाग. तर पाणी फिरण्यासाठी मी आले ते म्हणजे शेततळ्यावरती. तर बघू शकताय, खूप सुंदर असं बोटिंगचा आनंद लुटते मी. तर लुटला बाबा, तुम्ही कधी येताय मग असा छानसा असा बोटिंगचा आनंद लुटण्यासाठी? आता आले आमराईमध्ये. आमराईमध्ये बापरे, झाडांचे प्रकार म्हणाल ना तर खूप सारे वेगवेगळे. आणि तिथे गेल्यावरती मला एक बोर्ड दिसला, कृपया आंब्यांना हात लावू नका. तुम्ही पण तिथे गेल्यावरती आंब्यांना काही हात लावू नका. तर आता मी आले इथे सुंदर असं आता जेवण करण्यासाठी. तर बघू.